नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, वर्षभरासाठी कांदा कसा टिकवून ठेवायचा तर याची ट्रिक आपण पाहणार आहोत. आता खरं तर उन्हाळा आहे चालू आणि उन्हाळ्यात वाळवून ठेवला ना कांदा वर्षभर आपल्याला खरंच उपयोगी पडतो. बिर्याणीत म्हणा किंवा कशात म्हणा, खूप वाळलेला एकदम छान असा कांदा तो तयार होतो. तर त्यासाठी मी काय काय घेतलं इथं. आता खरं तर कांदा या दिवसात खूप स्वस्त आहे, 100ला 6 किलो 7 किलोसुद्धा कांदे मिळतात आणि ते आपण वर्षभरासाठी सुद्धा ते स्टोअर करू शकतो, म्हणजे साठवून ठेवू शकतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, कांदे स्वच्छ त्याचे टरफलं वगैरे काढून कापून घ्यायचे व्यवस्थित असे आणि त्यानंतर ना एकदम गोल गोल साईजचे, छोटे मोठे कसे असतील तरी चालतील कांदे, त्याचा काही विषय नाही इथं किंवा काही प्रॉब्लेम नाही, जसे असतील तसे. फक्त कांदा सडलेला वगैरे नसू नये किंवा थोडासाही फुटलेला नसू नये, वल्ला नसू नये, एकदम खळखळीत, आपण गावाकडच्या भाषेत कसं म्हणतो, एकदम खळखळीत वाळलेला असावा. त्यामुळे काय होतं, आपले कांदे जे आपण कट करून ते सुकायला घालतो का नाही, तो सडत नाही कांदा आणि छान असा सुकतो कांदा. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण पुढचं आणि मागचे देठ काढून त्याच्यामधनं कट करून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, पटापटा एकदा कट करून घेतले की नाही, पुन्हा एकदा पटापटा आपल्याला काय करावं होतं, व्यवस्थित असं परत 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 सोलत बसावं लागत नाही किंवा त्याची टरफलं काढत बसावं लागत नाही. म्हणून एक इथे मी 3 ते 4 किलो कांदा घेतलेला आहे. मला साधारणतः 4 किलो कांदा आहे हा माझा. आणि त्याचा मी इथं व्यवस्थित असं एकदम छोटा कांदा कापून कट करून, किंवा तुम्ही खिसून जरी केला तरी काय प्रॉब्लेम नाही. मी तर इथं खिसूनच करणार आहे. जे आपण वेपर्सला वगैरे खिसणी वापरतो ना, त्या पद्धतीने इथं खिसला ना जरी कांदा तरी तो एकदम गोल किंवा एकदम सुट्टा बनून जातो. आपण चिरायला बसू ना कांदा तर आपल्या डोळ्यातून खूप पाणी येतं. तर ते नॉर्मल गोष्ट, सगळ्यांच्याच डोळ्यातनं पाणी येतं, परंतु कांदा चिरत बसलं तर खूप वेळ लागतो. मग अशी आयडिया करायची आपण की ते पटापटाही झालं पाहिजे आणि छानही झालं पाहिजे. तर त्यासाठी मी हे बघा इथं कांदे कट करून घेतले. एकदाच कांदे मी सर्व काही व्यवस्थित त्याचे टरफलं काढून आणि कट करून व्यवस्थित घेते पटापट. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दोन भाग पण कट करून घेते मी कांद्याचे. आणि कांदे माझे एकदम सर्व काही एका साईजचेच आहेत, असे मध्यम बारीक मोठे, जास्त बारीक नाही आणि जास्तही मोठे नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या कांद्यांचे इथं टरफलं काढून तयार करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी घेतले, टरफलं वगैरे काढून क्लीन करून घेतलं आपला कांदा. आता काय करायचं, जे आपण वेपर्सला वापरतो ना चकलीचं, ते वापरायचं किंवा जे खिसायचं असतं ना ते जरी वापरलं तरी काय प्रॉब्लेम नाही, त्यानेही सुट्टे सुट्टे कांदा एकदम लगेच मोकळा मोकळा पडतो. इथे खोलगट टब घ्यायचा आपण, कारण त्यामध्ये आपल्याला खिसायला फास्टमध्ये येतं किंवा व्यवस्थितपणे आपण खिसू शकतो. हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर मी हे बघा अशा पद्धतीने खिसून पाहिलं, पण जरा छोटा पडत होता खिसण्यानं. हे बघा, अशा पद्धतीने एकदम छोटा पडत होता आणि सुकल्यावर तो जास्त छोटा दिसेल, म्हणून मी काय केलं, थोडीशी मोठी याची किसणी लावली आणि प्लेन गोल चकल्या पाडायला सुरुवात केली. पटापटा याच्या छान अशा गोल चकल्या पडतात, मस्त पडतात आणि कामही पटापटा उरकतं आणि जास्त डोळ्याला तिखट लागत नाही. मूळ म्हणजे सगळ्यात जास्त आपल्या डोळ्याला त्रास होत नाही, हे महत्त्वाचं आहे. कट होण्याचं बोट किंवा काही इथं चान्सेस नाही. हे बघा, अशा पद्धतीने अशा गोल गोल चकल्या जरी पाडल्या ना तरी काही प्रॉब्लेम नाही, त्या एकदम लगेच पटापट वेगवेगळ्या होऊ शकतात. तर मी सगळ्या इथं सगळ्या याच्या काय करून घेते, इथं चकल्या पाडून घेते छान अशा पूर्ण सगळ्या कांद्यांच्या 3 ते 4 किलो कांद्यांच्या पूर्ण मी चकल्या पाडून घेते. तुम्हीही अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता कांदा, कारण आता कांदा खरं तर उन्हाळ्यात स्वस्त आहे. कुठेही बघाल तिथं कांदा 100ला 6 किलो, 100ला 7 किलो असं कांद्याचं चाललेलं आहे प्रत्येक ठिकाणी. तुम्हाला ज्याने किसायचं त्याने तुम्ही किसू शकता, मोठं किस करू शकता, बारीक किस करू शकता, जसं तुम्हाला आवडेल, किंवा गोल चकल्या पाडू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही काय करू शकता, करू शकता. तर मी तुम्हाला तिन्ही याने दाखवले. जे पहिल्यांदा आपण किसलं होतं त्यानं खूप छोटं पडते, त्यानंतर त्यानं गोल चकल्या पडतात आणि त्यानंतर मी आता दाखवलं होतं लास्टला त्याने सुद्धा एकदम बारीक असा किस पडतो आहे खोबऱ्यासारखा. त्यामुळे आपण इथं काय करायचं आहे, खरं तर गोलच चकली पाडायची, म्हणजे त्यामुळं काय होतं गोल चकलीनं छान असं हे होऊन जातं. तुम्हाला नसेल गोल चकली पाडायची तर तुम्ही खिसू शकता. तर हे बघा, तुमच्या चॉईसनुसार तुम्ही कोणतंही काय करू शकता, यूज करू शकता. तर आता मी सगळ्या कांदा एकदम असा छान अशा गोल चकल्या पाडून घेते त्याच्या मस्तपैकी, किंवा खिसून घेते, तुम्हाला जसं आवडेल तसा. मी निम्मा थोडासा खिसणार आहे आणि निम्म्याला गोल चकल्या पाडणार आहे. ते सुकल्यानंतर एकदम सगळं कसंही करा तुम्ही, सुकल्यानंतर एक छान वाळतं आणि एकदम खळखळ असा त्याचा आवाज येतो. कुठेही बुरशी लागण्याचा चान्स नाही, कुठेही काही नाही. 2-3 दिवस सुकलं ना उन्हात खूप छान असा कांदा आपल्याला रेडी होतो. बिर्याणीत घालण्यासाठी म्हणा किंवा तळून तळून आपण त्याचा यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने मी इथं पूर्ण सगळ्या कांद्यांच्या काय करते, चकल्या पाडून घेते, पटापट पटापट पाडून घेते चकल्या आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना वगैरे शेअर करा. म्हणजेच त्यांना जर अशा पद्धतीने कांदा स्टोअर वगैरे करून ठेवायचा असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. तर अशा पद्धतीने मी सगळा कांदा इथं गोल चकल्या पाडून घेते. हे बघा, मी पूर्ण कांद्याचं असं सगळं पूर्णपणे गोल चकल्या पाडून घेतलेल्या आहे. जे काही मोठे वगैरे होते त्याचे मी असं हाताने काय केले, एकदम पूर्ण वेगळा वेगळा म्हणजे सिलका सिलका कांदा केला आहे, म्हणजेच एकमेकांना असा चिटकला नाही, त्याचे पूर्ण पीसेस पीसेस करून घेतलेले आहे हाताने. आणि हे बघा, आता आपला कांदा तयार झालेला आहे. तर आता आपण काय करूया, वरती नेऊन सुकायला टाकूया. म्हणजे सुकल्यावर ना थोडा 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 तुम्ही तयार करून ठेवू शकता. तुम्हाला जर एकदम एवढे नाही करू वाटले बाबा 4 किलो 5 किलो कांदे, तर तुम्ही 1 किलो 1 किलो दररोज 1-1 किलो जरी केलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
तर हे बघा, अशा पद्धतीने पातळ मी सर्व उन्हाला टाकलेला आहे कांदा हा व्यवस्थित वाळायसाठी. एकदम पातळ हातरायचा, त्यामुळे पटकन वाळतो, वाळण्याचं टेन्शन राहत नाही काही. आणि पूर्ण सगळे हे बघा पीसेस तुम्ही पाहू शकता, कुठेही कांद्याला कांद्याचे म्हणजे चिकटलेले नाही, वेगळे वेगळे नेलके नेलके भाग झालेले आहेत सगळे. त्याच्यामुळं कांदा पटकन आपला सुकून निघतो. तर हे असंच 2 दिवस उन्हामध्ये ठेवायचं, संध्याकाळी काढा. मला तुम्ही म्हणाल की असंच कसं ठेवायचं, संध्याकाळ झाल्यावर तुम्ही घरी आणून म्हणजे खाली आणून ठेवू शकता. मी आता हे टेरेसला टाकलेलं आहे, तर तुम्ही संध्याकाळ झाल्यावर खाली आणून ठेवा, नाहीतर पुन्हा अजून कोणी कोणी कमेंटमध्ये म्हणणार की हां असंच कसं 2 दिवस ठेवायचं. तर 2 दिवस तुम्ही सुकवायचे हे. 2 दिवस सुकवल्यानंतर ना आपला कांदा एकदम पूर्णपणे खळखळ असा त्याचा काय होतो आवाज येतो. तुम्हाला मी दाखवते सुद्धा त्याचा. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपला कांदा वर्षभरासाठी स्टोअर झालेला आहे. तुम्हाला हा कांदा तळायचा जरी असेल तरी तुम्ही तळून घेऊ शकता. मी ज्यावेळेस लागेल तेव्हा तळणार आहे, कारण आता हा पूर्णपणे सुकला, त्यामुळे याला बुरशी वगैरे लागत नाही किंवा तो सडत नाही किंवा काहीसुद्धा नाही. त्यामुळे मी ज्यावेळेस लागेल, समजा बिर्याणी वगैरे बनवताना जेव्हा लागेल तेव्हा आपण तो आपल्या ह्याच्यानुसार तळू शकतो. त्यामुळे हे बघा, मी आता एका हवाबंद डब्यामध्ये याला काय करून ठेवते, पॅकिंग करून ठेवते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कांदा स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा उपयोगी पडेल तेव्हा तो आपल्याला यूजसुद्धा करता येतो. तर कशी वाटली तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब देखील करा.